Good morning friends, welcome to the new vlog. नाश्त्याची तयारी म्हणजे ट्रॅव्हलिंगमध्ये लागणाऱ्या नाश्त्याची तयारी पूजाने चालू केली. मी व्लॉग रात्री काय आपण झोपलो नाही आहे काल, पूर्ण रात्र मी जागा होतो. पूजाने एक अर्धा तासभर झोप काढली, बुबू आराम करते. दोघींनी पहिलाच आंघोळ करून घेतल्यात, कारण की उठल्यावरती धावपळ नको. हां, म्हणजे आंघोळ आत्ता झोपायच्या पहिला तीन दोन वाजता आंघोळ केली, ठीक आहे, दोघींनी पण, बुबू पण उठलेली आणि त्यानंतर ती झोपली परत. मी आता आंघोळ करून घेतो, कारण की आपल्याला एका तासात निघायचं आहे. I wish की त्या एका तासात व्लॉग
एका तासात? आता अर्ध्या तासात निघायचंय. साडेपाच वाजले.
हम्म, आपल्याला सहा म्हणजे साडेसहा पावणे सातची तरी ट्रेन विरारवरून पकडायची, जेणेकरून मग आपण सी एस टीला आपली जी ट्रेन आहे अं, कोल्हापूरची एट फॉर्टीची आहे ना सी एस टीवरून, ती पकडायला आरामात भेटेल.
हम्म.
तिथे धावपळ नको, कारण की आपल्यासोबत सूटकेस पण आहेत. काय काय सूटकेस आहेत आणि कसं आपण रेडी होतोय ते कंटिन्यू करू friends on the count of three, because बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आता आटपून घ्यायच्या थोड्याशाच. रात्री आपण जागा राहून सगळं आटपून घेतलं हा पूजा, घर बीर क्लीन करून घेतलंय, बाकीचं छोटं मोठं जे पण जे पण जे पण बाथरूम हे ते सगळं.
हम्म.
चला कंटिन्यू करू on the count of three. One two three. निघाल्यावरती जसं म्हटलं होतं फ्रेंड्स, आपण रेडी वगैरे होऊन सगळं बॅग बिग्स घेऊन सगळं आपण निघालोय आता सी एस टी कडे. आणि आपण फोनवरूनच फर्स्ट क्लासची आपण एसी वाली पण तेच आपण तिकीट बुक करून टाकली. आता एवढंच आपल्याकडे दोनच ट्रेनचा पर्याय आहे वेळेत पोचायला, है ना?
हो यार.
आणि ते आपल्याला पकडायचीच आहे काय पण करून. सेव्हन फिफ्टीन झाले, आपल्याला सेव्हन एटीनची ट्रेन पकडायची आहे.
हे घे ना.
नको, असंच राहतं. आपण पोहोचलोय दादर स्टेशनला फ्रेंड्स, ओके. आणि ज्या ट्रेननी आपण विरारवरून दादरला आलोय ती ट्रेन असली बेकार थांबत थांबत आली, फास्ट ट्रेन असून. इथे ट्रेन आपल्याला दादरला ती चाळीसला सोडणार होती, इथून एट फिफ्टीची ट्रेन आहे कोल्हापूरची.
ट्रेन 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 थांब.
आपण पोहोचलोय नाईन फिफ्टी फायला.
मी देते तुला ट्रेन मध्ये बसल्यावर देते, थांब.
इतकी ती ट्रेन स्लो आली, थांबत थांबत गोरेगावला थांबली, सांताक्रूजला थांबली, जे की नाही थांबली पाहिजे.
बसली आहे ना तू व्यवस्थित?
खाली नाईन फिफ्टी फायला इथे पोहोचलोय तर बरोबर आपल्या डब्याच्या इथं एच वन आणि ही लागली, ह्याच्यानंतर आपली ट्रेन येणार आहे.
मी पकडले फक्त तुला, तू बस. उचलू? उचलू?
हा पूजा, कसं वाटतंय?
उचलते ना. बापरे, काय फीलिंग सांगू.
<laughs> आम्ही दोघंही असतोय पूर्ण प्लॅटफॉर्म वरती. अरे बरं झालं, बरं झालं. फ्रिक नाहीतर असं वाटलं काय, मी तर मी तर त्यात ऑप्शन पण शोधायला चालू केलेलं आहे.
मी बाय रोडचे ऑप्शन शोधत चालू.
मी पण मी मी शोधले का, मी बुक करण्यासाठीच थांबलेलो. बस एक सेकंड दाखवतो. हे बघ, आता पण आम्ही वरतून कसं पळत आलो ना, तुम्हाला पण माहिती असेल दादर प्लॅटफॉर्म वरती वरती ब्रिज वरती किती गर्दी असते ते.
थांब बुबू, थांब, ती पण ट्रेन आहे. सगळ्यांना धक्का बिक्का मारत सुटले होते मी तर.
हा येतात ते बॅगा बिगा घेऊन एवढ्या सगळ्या, बेकार एकदम. हा हे बघ, हे बघ, ती ट्रेन अजूनपर्यंत ह्याचा ट्रॅकर पण लावलेला, येईल थोड्या वेळात. आणि
देव करो बाबा.
हे बघ, मी ऑप्शन बघितले होते.
आणि पूर्ण ट्रेन मध्ये असं चालू होतं, तो मला दोष देतोय.
हे बघ, हा ही वाली तिकीट बघितलेली मी, हे दोन तिकीट बघ बुक करणार होतो. ती मला दोष देते ट्रेन मध्ये, तू एडिटिंग करत बसला, मी हिला दोष देतो, तू बुंबूच्या कानात घालायला बसली. पण फायनली पोहोचलो. तसं मी त्या ट्रेनचे रेकॉर्ड बघितलेले गेल्या चार दिवसाचे का तीन दिवसाचे दिसतात.
एच वन बरोबर आहे ना आपले, हेच आहे ना.
हा ती ट्रेन दर दिवशी उशिरा येते दहा ते पंधरा बारा मिनिटं
आठवते ना आपण जेव्हा ह्याच कोयना एक्सप्रेसनेच गेलो होतो, जेव्हा याला ब- पहिल्यांदा Kolhapurला, तेव्हा पण माहित आहे ना किती लेट झालं होतं.
जेजुरीला. बट बेस्ट वाटत आता ना, दादर स्टेशन फोन ठेवतो आतमध्ये, कारण की याच दादर स्टेशन वरून माझा फोन चोरीला गेला होता, तो पण आयफोनच, आयफोन फाईव्ह. आणि तो बिचारी माझे दिला होता कोणीतरी गिफ्ट, आणि तो हा तिच्याकडून त्यांनी चांगला एकदम, पण तो हरवला माझ्याकडून, चोरीला गेला.
एक्स गर्लफ्रेंड. ट्रेन आज जरी ट्रेन सुटली असते ना, आयुष्यभर याला मी सारखं बोलत राहील, तुझ्यामुळे ट्रेन सुटली होती.
नाही, ट्रेनच्या पाया पडतोय यार मी. लकीली बरं झालं उशीर आली थोडीशी. आपण आता जाऊन बसू आपल्या आपल्या सीटवर.
चढ नाही तर इथे गर्दी आहे अजून. अं, हे बघ, पुढे नाईन्टीन इथे काय आहे? हे बघ, एकोणीस वीस तिथेच आहे आपलं.
अरे हेच आहे.
हा
अरे हा, काय छान सीट भेटली, काय छान सीट भेटली. येस,
बरं आलं, रूम सारखंच भेटलंय.
अरे बेस्ट झाले यार, best, super. But Pooja sure नाही, खूप नाही.
एच वन आहे ना, तुला कन्फर्म कर जा तिथे टी सी
सर हा तेच
हेच आहे ना,
इथे एसी कॅबिन लिहिलंय.
तिथे जाऊन बघू. तर पहिल्यांदा सीट मनाप्रमाणे भेटले. आता चांगलं साडेआठ नऊ वाजले तरी
अरे आता रिलॅक्स,
नऊ वाजले तरी ते चालतील.
फुल टाइमपास मध्ये आपली आता जर्नी होणार आहे. काय धावपळ आहे.
लिटरली तुम्हाला सांगू का, जेव्हा विरारला त्या ट्रेन मध्ये आम्ही बसलो, आमची ट्रेन होती
उजड उजडात आहे.
आमची ट्रेन होती सात बत्तीसची चर्चगेट फास्ट आणि ती ट्रेन सो असं झालं होतं की आता ही ट्रेन पोहोचवत आणि आम्ही प्रत्येक एक एक मिनिटं एक एक मिनिटं काउंट करतो, एक एक मिनिटं भाईसाब.
हम्म ट्रेन निघाली. चेक करतोय आणि एकमेकांकडे बघतोय रागात.
त्यात बोरे हा रागात. त्याच्या मनात काय चाललंय मला समजतंय, तो मला दोष देतोय, माझ्या मनात काय चाललंय त्याला माहिती आहे, तो मला दोष देतोय.
हा, त्यात लकीली आपण एसीची सॉरी एसीची तिकीट काढली होती म्हणून आपल्याला ती वाली तर सुटली आपली, पकडायची होती ती.
हा ज्या- सात अठराची ट्रेन पकडली असते ना तर काय प्रॉब्लेमच नसता झाला.
दुसरी वाली भेटली. पण मस्तपैकी दुसरी पकडली, त्यात आपण फर्स्ट क्लासमध्ये बसलो, नाही तर सेकंड क्लासमध्ये दाबून गर्दी होती एकदम. एंट्री याची फ्रेंड्स बघा खूप सेक्शन मध्ये आहे. जो मस्तपैकी दरवाजा बिरवाजा लावून असतो, तो एकदम मस्त रूम टाईप असतो आतमधला. आणि आपल्या इथं टू ए वाला हा डब्बा आणि त्यात बघा समोरासमोरचे सीट, पण आपल्याला लकीली भेटलेली फक्त हे. तर कपडे बिपडे लटकवायला पण आहे रे, काढून काय लटकवायचं तर.
तू पडत सारखं मस्त उशी टाकायची, जी रात्रभरची झोप राहिली ती मस्त काढून घ्यायची.
हम्म. हा, मला तर बेकार झोप आली. मी झोपणार नसते की चार पाच तास जरी झोप आली ना ट्रॅव्हलिंग मध्ये तरी खूप आहे. चला, ते खालती त्यांचा टाइमपास करतील, वरती थोडं कमी आहे, तिकडे गेलं थोडं जास्त प्रॉपर असेल. बट बघा हे एवढे काय आपल्याला. आणि इथे मस्तपैकी आपल्याला चादर आहे, उशी आहे आणि एक त्याच्या आईला ब्लॅक कलरची ब्लँकेट आहे इकडे. काय
नंतर तू ये खाली.
ओपन कर ना ते, तुला पीडीएफ पाठव. हर्षल गायकवाड, पूजा गायकवाड.
हर्षल आणि पूजा.
हो. या जिथं वाटलेलं आपला व्यवस्थित प्रवास होईल शांततेत, तर ज्यांच्या ज्यांच्याकडे तिकीट्स नाही आहेत, जे मेन टाइमला चढलेत, काही सीट्स अवेलेबल नाहीत, आता रिझर्व डबा आहे राईट, तर इथं खूप सारा घोळका इथे जमा होत चाललाय ज्यांच्याकडे तिकीट्स नाही आहेत. आता एक विश टी टी सीनी यावं आणि ते चेक करावं ही गोष्ट, because ते आम्हालाही डिस्टर्ब होत आहे. त्यांचाही गोंधळ चालू आहे, सारखे पडदा उघडून बघतात, ते सीट्सवर बसतात, आतमध्ये सारखं सारखं ते पडदा आत सरकत सरकत ती टेरिटरी नाही का हळूहळू आत घुसायला बघते.
आता हळूहळू बॅग पण आतमध्ये आली. काय आलं ताई, आतमध्ये झाकून किती वेळा बघणार? किती वेळा आतमध्ये झाकून बघणार आहे? काय झालंय?
नाही नाही म्हटलं बघूया.
पण मगाशी पण बघितलं ना ताई, किती वेळा येता आता बघता ते काय झालंय?
कुणी नाही बघितलं, नाही आम्ही बघितलं, एकच वेळा असं हे केलं डो.
म- झालाय ताई मगापासून, म्हणून तर विचारतोय मी.
ना- अहो, नाही बघितलं,
डिस्टर्ब होतोय हो ताई, नका असं सारखं पडदा सरकवून बघू.
कुठे बघितलं? नाही बघितलं.
आताच बघितलं तुम्ही तरी पण तेच बोलताय. बाजूवाल्यांचे पण पडदे सरकवून बघतात, पुढच्याचे पण.
तुम्ही स्टाफच्या, तुम्ही वर्दीवरती आहात तर ठीक आहे, ते आम्ही मान्य करतो. तुम्ही वर्दीवरती नाही तर तुम्ही स्टाफचं नाव घेऊन मुलांबरोबर इथे तिकीटमध्ये नाही बसू शक शकत.
नाही. कसं काय नाही बसू शकत?
एक मिनिट थांबा. तुम्ही स्टाफच्या, तुमच्याकडे हा कंपार्टमेंटचं तिकीट आहे, वेटिंग आहे ना मॅडम, ते तुमचं कॅन्सल झालं मॅडम.
काय आहे दाखवू? हा, पण आहे ते पण आम्ही बसू, कॅन्सल झाले पण आम्ही कुठे पण चढू शकतो.
मॅडम वेटिंग ऑनलाईन तिकीट आहे सर.
ऑनलाईन तिकीट आहे तो, काउंटरची तिकीट नाही ना तिथे.
एक फोन लाव पप्पांना.
पप्पांना द्या, कुणालाही द्या तुम्ही, तुम्हाला फक्त हे बघा, नाही काय झालं माहितीये मॅडम, ऐका मी तुम्हाला एक गोष्ट सांगते.
हा, पण मी काय बोलले का? ते पण विचारले, नाही बोलले.
तुम्ही कितीही स्टाफचे असेल, तुम्ही जर तुमच्या युनिफॉर्म आहात तर तुम्ही अलाउड आहात. तुम्ही, मी काय म्हणते, तुम्ही इथे असाल वेगळी तुमच्या मुलांवर, तेव्हा आम्ही स्टाफचे आहोत, तुम्ही स्टाफचे आहात, तुम्ही नॉर्मल कपड्यावरती आहात आता सध्या. आणि स्टाफ स्टाफ म्हणजे आमच्या सेफ्टी आहोत तुम्ही, तुम्ही आमची सेफ्टी आहात.
काय सेफ्टी आहे?
तुम्ही कुठच्या कुठच्या स्टाफच्या, म्हणजे रेल्वे रेल्वेमध्ये काम करता, तुम्ही कुठे काम करता मॅडम?
रोड परेला माझे मिस्टर रेल्वे, मिस्टर रेल्वे. मी नाही करत, मिस्टर माझे करतात रोड परेला.
तुमचे मिस्टर काम करतात त्याचा अर्थ असा नाही की तुमचा कंपार्टमेंट तुमचे आहे.
मग तर बसू शकत आम्ही कुठेच नाही का?
कंपार्टमेंट तुमचं नसतं. तुम्ही टीसी ला बोलवा, मग पोलिसांना बोलवा.
हो चालेल.
पोलीस कुठे आहेत? तुम्ही पोलीस आहात का?
हे मॅडम इकडे
लोक दिसतंय आमचे पूर्ण वॉशरूम लॉक करून ठेवले, बरोबर? तरी मी काय बोलली नाही.
त्यांना काहीच नाही नाही, दीदी बोलली काय झालं?
आता ते माझ्या मिस्टरांना बोलतात, ही गोष्ट चुकीची आहे की नाही?
मिस्टरांना नाही तुमच्या बोलले, पोरगी बोलली मम्मी काय झालं असं बोलले मी.
हे ना, ही मला पूर्ण, मी तर बोलते माझ्या इथे येऊन बसतो, तो प्रॉब्लेम नाहीये मला.
तर तिने लगेच असं असं बोललं.
मला प्रॉब्लेम फक्त एवढाच आहे, नाही मी स्टाफचे आहे, त्या बोलल्या मी स्टाफचे आहे, तुमचे पप्पा स्टाफ मध्ये आहेत बेटा, तुझे पप्पा, येस येस, पण तुमची तिकीट व्हॅलिड आहे ना तिकडं, तुमची तिकीट जर व्हॅलिड असेल ना तर वेगळी गोष्ट आहे बेटा.
काय झालं म्हणून? तुम्ही बोलतात आमच्या सेफ्टीसाठी. हा, मग फॅमिली मग मी नाही, मग मी ते बोलतात तुम्ही नाही बसू.
ऑनलाईन वेटिंग कॅन्सल, तिकीटच नाही, बिना तिकीट.
हो
या खाली या, चला.
समजलं
सर, स्टाफ वाले पण आम्ही
असू दे, खाली या.
क्या स्टाफ वाले, सब स्टाफ वाले ही आए सब.
स्टाफ वाले म्हणून काय तुम्ही रेल्वे ज्यांनी रिझर्वेशन केलं त्यांच्या जागेवर तुम्ही अडवणार का?
तुम्हाला, समजलं ना? तुमची तिकीटच व्हॅलिड नाहीये.
आम्ही ना बरोबर आल्यापेक्षा बसतो आम्ही, त्यांची सीट आहे.
उतरा खाली, खाली उतरा, चला उतरा.
पानी बॉटल है, पानी सादा नॉर्मल ठंडा पानी बॉटल
वेफर वगैरे असं तर मी घेतलं असं, कारण की मला पण आता लागत चालली भूक. हे ठेपले आले संपून.
है, पानी बॉटल नॉर्मल है, पानी बॉटल ठंडा पानी बॉटल है, नॉर्मल पानी बॉटल है.
काय केलं तू? परत खाली फेकलं दिसलं नाही पाहिजे मला. ते बॅगेत ठेव साईडला, बॅगेत ठेव साईडला. ते कधीच कचरा बाहेर फेकायचा नंतर लय फटके देईल बघू.
गरम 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 समोसा, वडापाव गरम आहे. ठीक आहे.
मिरची द्या अजून, द्या मला मिरची.
मिरची द्या अजून.
हो.
तिखट आहे भरपूर सर.
द्या, चालतं आपल्याला ते.
साठ रुपये.
खूप भूक लागली होती फ्रेंड्स, तर भुकेचा एकच सहारा. ढेपले खाऊन मी कधीचे संपवलेत पूजा. आता मला भूक लागते तर मला कंट्रोल एवढं नाही करू शकत, पित्त होतील परत. आपण घेतोय फ्रेंड्स परत भेल. भेलचा लुक थोडा वेगळा आहे फ्रेंड, दिसतो आपल्याला. त्याच्यात मिरची वेगळी, काकडी मी खाऊन टाकली आणि त्यांना विचारलं मी पाप, तर ते बोलले नाही आपल्याकडे पापडी नाही भेटत. कोणतं आहे?
सातारा.
संध्याकाळ झाले फ्रेंड्स, भेळ खाता खाता आणि दोघांची बऱ्यापैकी झोप झाली आहे थोडी थोडी. आता रूमवरती गेल्यावर लॉजवरती बघू एखादा छान, आणि तिथं मग प्रॉपर झोप काढू रात्री.
Mama, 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 mama.
हिने खूप त्रास दिला भाव्यांनी आज आपल्याला, जाऊ द्या. आणि आपण आता पोहोचलोय proper.
Satara.
Yes, this is first time साताऱ्याला. आणि अगोदर पण कोल्हापूरला आता आलाच असेल, बट मला माहिती नव्हतं Satara is on the same route. And by the साताऱ्याला माझा एक मित्र राहतो तेजस तांबे, त्याचं गाव आहे मीन्स ऍक्च्युली. आणि त्याचं रिसेंटली तेवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबरला I think त्याचं लग्न, बेटा मिरची आहे त्यामध्ये, तेवीस नोव्हेंबरला त्याचं, तेवीसलाच होतं ना रे, नोव्हेंबरला त्याचं लग्न झालं. तर heartily congrats to him for that. But unfortunately मला ते लक्षातच नाही राहिलं, नाहीतर मी कन्फर्म जाणार होतो. त्याचं लग्न होतं बदलापूरमध्ये, तर I wish की मी जाऊ शकलो असतो, बट ते तेव्हा लक्षातच नाही राहिलं. आणि संध्याकाळ झाल्यावरती पूजा म्हटली अरे आज तेवीस तारीख, म्हटलं यार shit, how can I miss it. आणि त्याचं लग्न सकाळचं होतं लवकरचं, काय पण करू केलं असतं पण मी गेलो असतो लवकर. दिवा वसई दिवाची ट्रेन भले पकडली असती किंवा काही केलं असतं, बट लक्षात राहिलं असतं ना पहाटे किंवा एक दिवस अगोदर कन्फर्म जायचं. माझं प्लॅन तेव्हाच झालेला जसं त्यांनी मला इन्व्हिटेशन पाठवलेलं. बेटा ठीक आहे, हा ठीक आहे का, मला नको भरवा, ते सांडणार बेटा. काय खाते हवा? मग माझ्या ऑफिसचा लास्ट डे होता, त्याच्यामध्ये तेजस आहे. He is my he was my office colleague, but ऑफिसमध्येच काम करता करता तो त्यांनी मला शिकवलं ॲक्च्युली आमच्या ऑफिस वगैरे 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 काही गोष्टी. आणि तसंच आमची थोडं पुढे जाऊन जाऊन फ्रेंडशिप झाली होती छानपैकी. तर एक एक मला ते आहे यार, गेलो पाहिजे होतं लग्नाला त्याच्या.
नको तू का बेटा? केसा बाजूला कर डोळ्यावरून. किती वेळा सांगायचं तुला? रोज सांगितलं पाहिजे, रोज सांगितलं पाहिजे, रोज सांगायचं तुला डोळ्यावरून केस काढ, साईडला कर. स्वतःहून समजत नाही. हे असा हात ठेवला मी. हा, आता समजतंय हात काढायचा बाजूला डोळ्यावरून का, कशाला? तसंच केस आले ना काढायचे बाजूला, समजलं? एवढं लक्षात ठेव. जस्ट आता एक दादा आलो फ्रेंड्स पाणी घेऊन, तर आपण त्यांच्याकडून पाण्याची बॉटल घेतली. आणि असं खूप वेळा होता, असं कुठे प्रवासात कुठे बाहेरही गेलो आपण तर दादा काय म्हटले पूजा,
तुम्ही रील स्टार आहात का? तर हर्ष म्हणाला स्टार नाही, रील काढतो.
आपण काढतो हो का? म्हटलं स्टार वगैरे आपण काढतो रील्स, आपण एवढं आहे ना. बोलले ठीक आहे, आम्ही तुमचे रील्स बघतो ना. छान वाटलं, छान छान होतं. असं बाहेर आल्यावरती कुठं असं भेटलं कोणी बोललं की हा छान.
अरे ना, हे डोकं ना जड झालंय.
माझा पण यार झोप आहे.
हम्म.
काय नाही वरती,
काय नाही, चल.
चला चला बाहेर निघा, चला.
काय
फायनल फ्रेंड्स पोहोचलो आपण स्टेशनवरती Kolhpaur. पोहोचलोय फ्रेंड्स आपण साडे दहा वाजता प्रॉपर. पूजा काही काम कर, मला समजत नाही तू कामात काम का वाढवते पूजा.
कामात काम काय, टाइमपास तर करायचंय ना.
मी जी शेवटची झोप काढली एक तासाची, त्याच्यामुळे माझं डोकं बिकं जे काय दुखत होतं सगळं ठीक झालंय, रिकवर्ड आहे. आता मस्तपैकी टाइमपास करत करत एक छानपैकी हॉटेल शोधू, खाऊ पिऊ आणि आराम करू. जाऊ द्या, let them enjoy. आपण जसं पण एन्जॉय तर आणि दर्शन करायला, एन्जॉय करायला, फिरायला ह्यासाठीच तर आलोय. चल
मजा आली. चला आता खाली उतरा.
ऐक, तू एक हात एक हात बिझी ठेवला ना तो दाखव. असला आपल्याला काही सिरियस मोड नको फिरताना, ट्रॅव्हल करताना. हा पूजा,
म्हणजे
हे नाही करायचं ते नाही करायचं, full time pass, relax, no boundaries.
हा, आता कसं ते मन भरलं ना, मग झालं.
काय ते बॅगवर
हा.
चालेल. बाकी मी आपण ऑनलाईन बघितलेलं काही हॉटेल्स फ्रेंड्स, बट आपण विचार करतोय की टेम्पलच्या जवळ जाऊन आपण बघूया. आम्ही तर भक्त निवासचा विचार करतोय.
नाही जरी ला- लांब भेटलं तरी, म्हणजे लांब भेटलं तरी चालेल, कारण का आपल्याला नंतर पण पुढे स्टे करायचंय.
हळूहळू हळूहळू तिथे हो, पुढचा पण काय काय आहे प्लॅन. तर अं, मी कुठं कोणतं बघितलेलं बोललो मी, भक्त निवास होतं ना ते, काय बोलतात त्याला?
काय माहित.
हो, मला आपलं कारण की twenty four hours twenty four hours वाला चेक इन चेकआउट पाहिजे. जा अरे.
झालं बस.
येतच छान छान एक्सपिरियन्स कोल्हापूरचा ॲज युजल. मस्तपैकी एकदम वातावरण थंड मस्त पडले. ओके, पॉझिटिव्ह वाईब्स. त्याच्यात अं, एक ऑटोवाले दादा भेटले अब्दुल करून बाहेर, तर अं, त्यांना मी दाखवलं आपले एक हाय आरिफ करून अं, ऑटोवाले दादा ओळखीचे. तर अं, त्यांना बोलू, ते बोलले नाही तर माझा नंबर घेऊन ठेवा. मी म्हटलं ठीक आहे. आता ते काय विचारतात सगळे कुठे जायचंय काय जायचंय ते. तर आपण इथपर्यंत चालत चाललो तिथं हॉटेलमध्ये मस्तपैकी जेवायला. तर ते अब्दुल दादा आले पाठवून, बोलले मी चला मी तुम्हाला ऍटलीस्ट ऑटोपर्यंत सोडतो, तरी चार्ज नाही घेणार. मी म्हटलं नाही नाही राहू द्या दादा, एवढं नको, आम्ही जातो, झालं की तुम्हाला फोन करतो. तीन ऑप्शन आहेत आपल्या पुढे, एक कोल्हापुरी दरबार, एक अं, राजपुरुष आणि अजून पुढे पण आहे. जाऊया कोल्हापुरी दरबारमध्ये.
हा चालेल.
आपण रिक्षासाठी नाही थांबलो, आपण रोड क्रॉस करायला थांबलोय. चला,
चला.
येस, प्रॉपर डिसाईड करून आपण चाललो फ्रेंड्स कोल्हापुरी दरबारमध्ये. खाली फॅमिली डायनिंग आहे फ्रेंड्स. मला वाटलं आपल्याला वरतीच बसायचं. चला.
उद्या तू मंदिरात जाणार आहेस,
हो जाणार तर आहे मग.
मग व्हेजच खा.
Okay, go for this.
त्यांना नाही, त्यांना सांगितलं.
एक काम कर पूजा, तूच डिसाईड कर.
तू बोलतेस. Thank you बोल, thank you बोल.
ते ती बोलणार नाही. मिरजवरती थोडं फ्रेश अप होऊन आलो फ्रेंड्स. तर आल्या आल्या आपला मा- पहिली तर ऑर्डर आली आहे मसाला पापडची. तर यांना पहिलाच तिखट लागलाय.
ऍक्च्युली जो मसाला असा पेरून पेरून टाकलाय ना, तो खाल्ल्यावरती घास आहे ना, इथे आतमध्ये असं तिखटपणा जाणवतोय.
तो very much excited to try this. काय यार, बघा, लाल लाल थोडासा मसाला दिसतो, लागतो थोडा लागतोय, बट एवढा नाही जेवढा पूजाला लागतोय, बट आहे मसाला आहे थोडासा. आपली अजून एक डिश आली.
तुम्हाला आठवतं एकदा पुण्याला होतो तेव्हा आपण न्यूज बघितलेली, जेव्हा मोदी बोलले होते की Kolhapur kind of football hub, तेव्हा मला आयडिया नव्हती. नंतरला कमेंट्समधून पण समजून आलं ॲक्च्युअलमध्ये फुटबॉलचा क्रेज जास्त आहे. ओके, हा टाक. पण इथे आपण हॉटेलमध्ये पण आलो ना तर फुटबॉलचे जर्सीज, फुटबॉलचा कोणता गेम आहे वाटतं, काहीतरी मॅच टाईप आहे जर्सीज इथेच नाही तर वरती जाताना देखील टी शर्ट्स आहेत, जर्सीज आहेत, वरती देखील ग्रुप्सचे नाव आहेत.
अरे आणतात ना बुब्बू.
ॲक्च्युअल फुटबॉलचा क्रेज, फुटबॉलचे वाईब्स दिसून येतात इथे.
बापाडे होते मोबाईल ठेव.
मला ॲक्च्युअली वाटतं थंडी पडली म्हणून तिखट जाणवत नाही. खाली आपली दुसरी डिश, दिस is veg हंडी ना रे पूजा? आहे आहे तिखट आहे एंडिंगला.
हा.
Thank you दादा. Okay. Thanks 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 दादा. चला, मस्तपैकी जेवण वगैरे झालं फ्रेंड्स. असू दादा, मी घेतो घेतो. तर आपण इथूनच जे आपल्या दादांशी बोलणं झालेलं होतं हॉटेलवरती, त्यांना आपण पुन्हा कॉल करून बोलवलं. तुला भेटले फ्रेंड्स हॉटेलमधून किंडर जॉय गिफ्ट.
चार गेट आहेत ना.
हा, दक्षिण दिशेने आपण गेलो होतो.
दादा.
माझा नंबर आहे.
हो हो रात्रीच एवढं हेल्प केली दादांनी आपल्याला हॉटेल शोधण्यामध्ये आणि प्रॉपर आपण हॉटेल वगैरे शोधून शोधून दादांच्या हेल्पने आपल्याला एक प्रॉपर हॉटेल भेटलं.
हो, एक मिनिट.
असं काय रूम भेटलं फ्रेंड्स आपल्याला, ठीक आहे. आणि ह्याचे होता ते अराउंड फोर थाउजंड. मग विचारलं थोडं कमी करा वगैरे, कारण की आपली टायमिंग पण असं आहे चेक इन चेकआउटचा की त्यामुळे थोडंसं हे होत आहे. सो ओके, फ्रेशअप वगैरे होऊ, आराम करू मस्तपैकी थोडा आणि सकाळी आपल्याला जायचं आहे दर्शनासाठी आणि परत अजून पण उद्याचे काही प्लॅन्स आहेत, बघू कसे काय एक्झिक्यूट होतात ते.
बुबू इथे.
आतासाठी हा ब्लॉग इथेच पूर्ण करू फ्रेंड्स. इतका वेळ दिलात आपल्या कोल्हापूरला येण्याच्या जर्नीमध्ये, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye bye.
आणि आता किती होतं ते रात्रीचे?
दो दीड वाजले.
येस, दीड वाजून गेला. झोपायचा, सकाळी लवकर उठून पहिला दर्शन घेऊन यायचं, नाही तर गर्दी होते तिथे फार. पण तू टीव्ही बघत बस, आम्ही जा- बाहेर जाऊन येतो, ठीक आहे? औषध पाणी करून झालंय सगळं. आता गपचूप झोपायचा, गपचूप झोपायचं. कसं झोपायचं गपचूप? शांतपणे, आवाज न करता. सकाळी आपल्याला लगेच पाच तासात उठायचं रिटर्न.